हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
तालुक्यातील ग्लासफोर्डपेठा येथे जय भीम सीसी क्रिकेट मंडळाकडून आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्याचे उद्घाटन भारत राष्ट्र समितीचे नेते, आदिवासी विद्यार्थी संघाचे विभागीय अध्यक्ष आणि माजी आमदार दीपकदादा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. महापुरुषांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून सामन्याचे उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय श्री मदन मस्के साहेब, प्रभारी अधिकारी, उपविभागीय पोलीस स्टेशन बामणी आणि माननीय श्री दांडे साहेब, PSI, उपविभागीय पोलीस स्टेशन बामणी, तर प्रमुख पाहुणे म्हणून मादाराम ग्रामपंचायतचे सरपंच दिवाकर कोरेत, मादाराम ग्रामपंचायतचे माजी सरपंच इरपा मडावी, माजी ग्रामपंचायत उपसरपंच व्यंकटस्वामी कारसपल्ली, आवीस सल्लागार तिरुपती वाईल, आवीस सल्लागार विजय रेपालवार, आवीस सल्लागार ईश्वरजी कोटा, आवीस सल्लागार गणपतजी वेलादी, व्यंकटस्वामी रामटेके, सुधाकर कोंडागुर्ले, रवी रामटेके, महेश दुर्गम, जुलेख शेख, विनोद कावेरी, चंद्रमोगली माडेम, राहुल कुमरम, करण मडावी, महेश मडावी, सूर्यकांत कुमरम, नवीन गुरनुले, श्रीकांत मडे, संतोष मंदाळे, विजय टाकरे, रोहित आत्राम, श्रावण मडावी यांसह आवीस आणि BRSचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दीपकदादा आत्राम यांनी क्रिकेट खेळाविषयी आणि परिसरातील समस्यांवर उपस्थित खेळाडू आणि नागरिकांना मोलाचे मार्गदर्शन केले. भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्यासाठी प्रथम पुरस्कार माजी आमदार दीपकदादा आत्राम यांच्याकडून, तर द्वितीय पुरस्कार माजी जिल्हा परिषद सदस्या अनिताताई दीपकदादा आत्राम यांच्याकडून, तर तृतीय पारितोषिक जय भीम क्रिकेट क्लब मंडळ ग्लासफोर्ड पेठा यांच्याकडून असे एकूण तीन पुरस्कार ठेवण्यात आले. जय भीम क्रिकेट क्लब ग्लासफोर्ड पेठाकडून आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्याचे उद्घाटनीय कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार राणा प्रताप मेढी यांनी मानले. या भव्य टेनिस बॉल क्रिकेट सामन्याचे उद्घाटनीय सोहळ्याला बामणी, ग्लासफोर्ड पेठा, व्यंकटापूरसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामन्याच्या यशस्वीतेसाठी देवराज अल्लुरी, तिरुपती गग्गुरी, राणा प्रताप मेडी, शेखर अल्लुरी, सदानंदम अल्लुरी, मनोहर तलांडी, प्रवीण सोदारी, राजेंद्र कावरे, सारय्या गंगानबोईना, राम एदासुला, हरीश एदासुला, राजकुमार जुनगरी, सुधीर कावरेसह जय भीम क्रिकेट क्लब ग्लासफोर्डपेठा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी रवी बारसागांडी, सिरोंचा.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.